नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहोत अशा एका पवित्र ठिकाणी जिथं हजारो वर्षापासून भक्ती आणि मोक्षाचा संगम घडतोय, श्री बद्रीनाथ धाम. आणि हिमालयाच्या कुशीत वसलेलं हे मंदिर चार धामापैकी एक आणि चौखंबा पर्वतरांगांच्या सानिध्यातलं एक अविस्मरणीय धाम. चला तर मग माझ्यासोबत अनुभवा ही दिव्य यात्रा बद्रीनाथ येथे. काल आपण श्री Tungnath दर्शन करून आपण रात्री मुक्कामी मंडल या गावामध्ये आलो होतो आणि आपण हा मुक्काम करून आज सकाळी ब्रेकफास्ट करून आपण चाललो आहोत आता बद्रीनाथ दर्शनासाठी. तर स्वागत आहे तुमचं या ब्लॉगमध्ये. चला तर मग आपल्याबरोबर आहेत अरुणजी आणि ते आपल्याला घेऊन चाललेले आहेत बद्रीनाथ दर्शनासाठी. आपण आता मंडल गावामधून निघत आहोत. जय बद्री विशाल. चला तर मग जय बद्री विशाल. बद्रीनाथ या ठिकाणी पोचण्यासाठी आपण ऋषिकेश किंवा हरिद्वारवरून देवप्रयाग, नंतर रुद्रप्रयाग, नंतर कर्णप्रयाग, त्यानंतर जोशीमठ आणि बद्रीनाथ या मार्गाने पोचू शकता. आणि हे जवळचा एअरपोर्ट विमानतळ आहे डेहराडून, जो तीनशे किलोमीटर अंतरावर आहे आणि रेल्वे स्थानक ऋषिकेश किंवा हरिद्वार आहे. इथं येण्यासाठी मे ते जून हे हवामान खूप छान असतं, गर्दी पण असते. सप्टेंबर ते ऑक्टोबर शांत आणि थोडं थंड वातावरण असतं. जुलै आणि ऑगस्ट या दरम्यान पावसाळा असतो, त्यामुळे या दरम्यान प्रवास टाळलेलं बरं पडतं. या रस्त्यावरून जात असताना आपल्याला घाट, धबधबे आणि आपल्याबरोबर अलकनंदा नदीची सोबत पण असते. जसं जसं तुम्ही उंच उंच बद्रीनाथकडे जाल तशी तशी आपल्याला भक्तीची अनुभूती वाढत जाते. आणि काही वेळाच्या प्रवासानंतर आपण पोचलो आहोत आता जोशीमठ या ठिकाणी, जे चमोली जिल्ह्यामध्ये येतं उत्तराखंडच्या, आणि बद्रीनाथ मार्गावरचे एक महत्त्वाचं स्थान आहे. चला तर मग आपण भगवान नरसिंह मंदिराच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊ आणि मग पुढे बद्रीनाथ या ठिकाणी जाऊया. हे मंदिर भगवान नरसिंह, भगवान विष्णूंचा अर्धसिंह अवतार याला समर्पित आहे. नारायणाच्या या रूपात दैत्य हिरण्यकश्यपाचा वध करणारा हा अवतार आहे. मूर्तीला अर्धसिंह आणि अर्धमानव रूप आहे. नरसिंह अवताराच्या कथेनुसार भगवान विष्णूंनी हिरण्यकश्यपूचा वध या रूपात केला होता. असे मानले जाते की ज्या वेळेला बद्रीनाथ मंदिर हिवाळ्यात बंद राहतं तेव्हा श्री बद्रीनारायण यांची पूजा याच नरसिंह मंदिरात केली जाते. मंदिर खूप शांत आणि सात्विक वातावरणात आहे. स्थानिक लोकांसाठी आणि चारधाम यात्रेतील भाविकांसाठी हे मूलभूत तीर्थस्थान मानलं जातं.
जोशीमठमध्ये असलेले हे नरसिंह मंदिर भगवान विष्णूंचा रौद्र आणि रक्षक अवतार. या विषयाचं या मंदिराचं विशेषत्व म्हणजे बद्रीनाथ मंदिर हिवाळ्यात बंद असताना इथंच बद्रीनाथांची पूजा केली जाते. आणि एक महत्त्वाची आख्यायिका अशी सांगितली जाते की भगवान नरसिंहाची मूर्ती ज्या वेळेला डावा हात पूर्णपणे गळून पडेल तेव्हा बद्रीनाथ मार्ग पूर्णपणे बंद होईल. त्यानंतर भगवान बद्रीनाथांची मूर्ती भविष्यातील धाम भक्तिप्रयाग येथे स्थलांतरित होईल. ही गोष्ट फक्त पुराणातली नाही तर आध्यात्मिक एक गूढ आहे आणि श्रद्धेचा एक भाग आहे. तसेच यापुढे जोशीमठ ते बद्रीनाथ या दरम्यान रोज गेट सिस्टम असते, म्हणजे ठराविक वेळेला वाहनं एकाच दिशेने सोडली जातात. हे कारण म्हणजे अरुंद घाट घाट रस्ता आणि वाहनांची सुरक्षितता. सकाळी सहा ते नऊ जोशीमठ ते बद्रीनाथ, दुपारी एक ते अडीच बद्रीनाथ ते जोशीमठ. ही नेमकी वेळ तेथील स्थानिक नियंत्रणावरून मिळू शकते. यासाठी सकाळी आपल्याला लवकर निघावं लागतं. गाडीमध्ये गरम कपडे आणि ड्रायफ्रूट्स हवे आहेत आणि याशिवाय या रस्त्यावर पेट्रोल आणि ए टी एम मर्यादित आहेत आणि शिवाय मोबाईल नेटवर्कसुद्धा मर्यादित आहे. या घाटामधून जात असताना हे डोंगरातून जाणारे हे घाट रस्ते आणि जाताना आपल्याला अलकनंदा नदी आणि पर्वतरांगा शिवाय धबधबे खूप दिसतात. पण या ठिकाणी वाहनांची गती खूप मर्यादित ठेवावी लागते, कारण वळणं आणि अरुंद भाग आहे आणि भूस्खलन होऊ शकतं पावसाळ्यामध्ये आणि वसंत ऋतूत. पर्वतरांगामधून आलेल्या रस्त्यामधून आणि आपण आता पोचलो आहोत श्री बद्रीनाथ दर्शनासाठी बद्रीनाथ या ठिकाणी आपल्या या मुक्कामाच्या ठिकाणी. आपण आता या ठिकाणी मुक्काम करून आपण उद्या सकाळी दर्शनासाठी बद्री विशाल प्रांगणामध्ये जाणार आहोत. चला तर आपण हे पाहत आहोत ते आहे मंदिर श्री भगवान विष्णू बद्री विशाल यांचं आणि हे संध्याकाळची वेळ आहे आणि आपण पाहत आहोत की या मंदिरासमोरच अलकनंदा नदी आहे आणि अलकनंदा नदीच्या या तीरावरती हे मंदिर.
सकाळचे चार वाजलेले आहेत आणि ही नदी वाहत आहे, ती थंड पाण्याची आहे. समोर जे वाफा निघत आहेत तो आहे कुंड गरम पाण्याचा. तर तिथं आपण आता स्नान करून दर्शनासाठी लाईनमध्ये जाणार आहोत. आता आपण गरम कुंडामध्ये स्नान करून आता लाईनमध्ये चाललो आहोत बद्रीनाथ,
सकाळचे चार वाजून सत्तावीस मिनिटं झाले आहेत.
आणि आपण बद्रीनाथ दर्शन बद्रीनाथांच्या दर्शनासाठी लाईनमध्ये उभे आहोत. लाईन खूप मोठी आहे थोडी, बघूया आता किती वेळ लागतोय.
पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू येथे योगनिद्रेमध्ये तप करत होते. लक्ष्मी मातेने त्यांना बद्रीच्या झाडाची सावली दिली, म्हणून या जागेला बद्रीनाथ असं संबोधलं जातं. हे स्थान मोक्षाची वाट दाखवतं आणि आत्म्याला शांती देतं. बद्रीनाथ यात्रा म्हणजे केवळ मा मंदिर दर्शन नाही, ती एक अंतःकरणातील शुद्धता, श्रद्धा आणि हिमालयाच्या कुशीत हरवून जाण्याचा अनुभव आहे. देवाचं दर्शन घेताना मन थांबतं आणि तेच असतं खरंच अध्यात्म. जय बद्री विशाल. असे मानले जाते की इथे श्री भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये आहेत, त्यामुळे इथं विजा चमकतात पण कधी आवाज होत नाही. हिवाळ्यात बर्फाच्या साम्राज्यात झाकलेलं आणि उन्हाळ्यात भाविकांनी भरलेलं हे ठिकाण आहे. मंदिराच्या मुख्य द्वार रंगीत आणि तिबेटी शैलीत असून आत विराजमान आहेत शाळीग्राम शिळेतील श्री बद्रीनारायण भगवान. पुजारी केरळमधून आलेले नंबुदरी ब्राह्मण असतात, जी परंपरा गुरु शंकराचार्यांनी सुरू केली होती. आणि हे आहे चार धामापैकी एक आणि चौखंबा पर्वतांच्या सानिध्यातलं एक अविस्मरणीय धाम.
वातावरण छान आहे, गर्दी खूप आहे, लोक खूप गर्दी केली आहे, पण सकाळी लवकर आलात तर लवकर दर्शन होईल. सकाळी साडेतीन चारला या, छान गरम पाण्याचं कुंड आहे, आंघोळी करा आणि लगेच दर्शनाला लागा. ओम नमो भगवते वासुदेवाय.
आपण आता श्री बद्रीनाथ यांचं दर्शन करून आपण पुढे चाललो आहोत माना गाव या ठिकाणी, की जिथं आपल्याला पाहायला मिळेल गणेश गुफा, शिवाय व्यास गुफा आणि सरस्वती नदीचा उगम आणि याचबरोबर पांडवांचं स्वर्गारोहण स्वर्गारोहण. याशिवाय श्री Kedarnath, श्री Tungnath आणि बद्रीनाथ हे तिन्ही व्हिडिओ आपण यूट्यूबवरती अपलोड केलेले आहेत. तुम्हाला जर माहिती हवी असेल तर तुम्ही ते नक्की पहा, तुम्हाला त्याची मदत होईल. चारधामला येण्यासाठी पैसा लागत नाही तर आमंत्रण लागतं असे मानले जाते आणि ते तुम्हाला लवकर मिळावं हीच प्रार्थना. आणि व्हिडिओ लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Hi, I am Ajit Kumar signing off for the day. Stay safe and have a safe travels. Bye.